रामटेकमधल्या चेरी फार्मवर रविवारची सकाळ भन्नाट झाली. तब्बल 400 रायडर्सनी गर्जना करत इंडिया बाईक वीकमध्ये दमदार हजेरी लावली. नागपूर शहरातून सुरू झालेल्या नाश्त्याच्या रायडरने CherryFarm गाठता संपूर्ण परिसरात इंजिनचा आवाज, उत्साह आणि वेग यांचा संगम पाहायला मिळालाय. रायडर्ससाठी खास तयार करण्यात आलेल्या ट्रॅकवर थरारक राईड, जबरदस्त स्टंट्स आणि स्पीडची कमाल अनुभवायला मिळाली. वेगच्या या लाटेने उपस्थित प्रेक्षकांच्या हृदयाची धडधडच वाढली. या ऐतिहासिक क्षणी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी रायडर्सना संबोधित करत म्हटले, दरवर्षी हा इव्हेंट झाला पाहिजे. रामटेककर त्यांचं मनापासून स्वागत करतील. बायकिंगमुळे तरुणाईला दिशा आणि प्रेरणा मिळते. हा अनोखा सोहळा India bike week backyard adventure CAC allrounder Amol Khante, Rohit Trivedi आणि अंकुर घोडपांगे यांच्या एकत्रित प्रयत्नानं पार पडलाय. रामटेकच्या भूमीवरचा हा बाईक महोत्सव केवळ एक कार्यक्रम नव्हता, तो होता तरुणाईच्या उत्साहाचा पुरावा, वेगाच्या धासाचा आविष्कार आणि विदर्भातील बायकिंग संस्कृतीला नवे बळ देणारा क्षण. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, Ramtek.